शरीरावरती एवढे वार झालेत की डॉक्टरला गोधडीसारखं अंग शिवावं लागलं. शरीरावरती असा कोणता भाग शिल्लक राहिला नाही जिथं फाडलं नाही. शरीरावरती या झालेल्या जखमांमुळं सर्वत्र जळजळ उठली. या शरीरावरच्या जखमा सहनही होत नाही आणि रडताही येत नाही, कारण की डोळ्यातून येणारं पाणी जर टाके शिवलेल्या जखमेवरती पडलं तर आणखीन जळजळ होते. छत्रपती संभाजीनगरमधील एका हॉस्पिटलमधून महिलेने दिलेला पोलिसांना हा जबाब. शरीरावरती झालेल्या जखमांमुळं या पीडित महिलेच्या अंगावरती तब्बल 280 टाके पडलेत. पोलिसांनी जेव्हा विचारलं एवढ्या जखमा कशामुळे झाल्या, तर त्या पीडित महिलेने सांगितलं तिच्यावरती कटरनी वार झालेत. रविवारी 2 मार्चला ही भयंकर घटना घडली. पण विवाहित असलेल्या 35 वर्षीय महिलेवरती 19 वर्षीय मुलाने एवढ्या भयंकर पद्धतीने कटरनी वार का केले, चला सविस्तर पाहू. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील घारडोन या गावातील. 17 वर्षापूर्वी पीडित महिला या गावामध्ये लग्न करून आली होती. नवरा आणि 2 मुलं असा सुखी संसार या 35 वर्षीय महिलेचा चालू होता. 2 एकर शेती असल्यामुळे घरची परिस्थिती हलाखीचीच. त्यामुळे ही पीडित महिला आपल्या शेतामध्येच काम करते, तर तिचे पती पैसे कमवण्यासाठी दुसऱ्याच्या शेतात काम करतात. आता ज्या मुलांनी या 35 वर्षीय महिलेवरती कटरनी एवढ्या प्रमाणात वार केले त्या मुलाचं नाव आहे अभिषेक नवपुते, वय वर्षे 19. 19 वर्षीय अभिषेक नवपुते हा पीडित महिलेच्या नातेवाईकांमधलाच. अभिषेक या पीडित महिलेच्या डोळ्यासमोरच लहानाचा मोठा झाला. पण अभिषेक गेल्या काही दिवसापासून त्या पीडित महिलांना आणि तिच्या लहान मुलांना त्रास देत होता. त्या कारणामुळे पीडित महिलेची आणि अभिषेक नवपुतेची अनेक वेळा वादही झाले होते. पीडित महिलेने पोलिसांना FIR नोंदवताना जी माहिती दिली होती त्यानुसार एक महिन्यापूर्वी अभिषेक नवपुते हा पीडित महिलेच्या घरी गेला होता. तिच्या लहान मुलाला त्रासही दिला होता. तसेच त्या पीडित महिलेच्या मुलाच्या शरीरावरचे कपडे देखील उतरवले होते. त्यामुळे त्या लहान मुलाने आपल्या आईला सांगितलं. त्यामुळे पीडित महिला अत्यंत चिडली होती. आपल्या लहान मुलाबरोबर अभिषेकने जे केलं त्याबद्दल पीडित महिलेने अभिषेकला जाब विचारला. लहान मुलाला त्रास दिला म्हणून पीडित महिला आणि अभिषेकमध्ये चांगलाच वाद झाला होता. त्यानंतर अभिषेक नवपुते या पीडित महिलेला फोन करून वारंवार त्रास देत होता. महिला मात्र अभिषेकच्या या त्रासाला कंटाळली. कालांतराने तिने अभिषेकचे फोन उचलणंही बंद केलं. तरी देखील अभिषेक तिच्या मोबाईलवरती वारंवार मेसेज करायचा, फोन करायचा. सर्व घटनेबद्दल पीडित महिलेने आपल्या पतीला सांगितलं नव्हतं. तिला वाटलं जर आपल्या पतीला सांगितलं तर पती अभिषेक नवपुतेला मारहाण करेल, याशिवाय तो लहान आहे हे समजूत पीडित महिलेने अभिषेकबद्दल कोणालाही काही सांगितलं नाही. पण तिच्या या चुकीमुळे रविवारी तिच्याबरोबर अतिशय भयंकर प्रकार घडला. रविवारी सकाळी 10 वाजता ही पीडित महिला शेतामध्ये एकटीच काम करायला गेली. तेव्हा शेजारच्या शेतामध्ये तिचा दीर आणि पुतण्या काम करत होते. तिने दुपारपर्यंत शेतामध्ये काम केलं. त्यानंतर दुपारी 2 वाजता ही पीडित महिला एकटीच जेवायला बसली.
जेवायला बसला असताना तिला अभिषेक नवपुतेचा फोन आला. त्यावेळेस मात्र या पीडित महिलेने अभिषेकचा फोन उचलला आणि फोनवरती अभिषेकने या पीडित महिलेला घाणेरड्या भाषेमध्ये शरीर सुखाची मागणी केली. अभिषेक त्या पीडित महिलेला म्हणाला, तू माझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेव, नाहीतर तुझ्या जावाबरोबर माझे संबंध जुळवून दे. अभिषेकच्या या विचित्र मागणीमुळे पीडित महिलेला आणखीनच जास्त राग आला. त्यामुळे तिने फोनवरच अभिषेकला चांगलं सुनावलं आणि फोन कट केला. अभिषेकने जे काही फोनवरती बोलणं केलं होतं त्यामुळं पीडित महिला अत्यंत संतापली होती. पण नातेवाईकांमध्ये वाद होऊ नये म्हणून तिने ही गोष्ट पती किंवा इतर नातेवाईकांना सांगितली नाही. शेतामधील काम संपून ही महिला संध्याकाळी 6 वाजता आपल्या घराकडे निघाली. शेतामधील पाऊलवाटांनी ही महिला एकटीच चालली होती. जात असताना तिला अभिषेकची टू व्हीलर दिसली. त्यावेळेस या महिलेला वाटलं अभिषेक घराकडे निघाला असेल, त्यामुळे महिला कोणताही विचार न करता आपल्या घराकडे निघाली. पण अचानक 19 वर्षीय अभिषेक पाठीमागून आला. पीडित महिलेच्या गळ्यामध्ये दोरी टाकली आणि दोरीने धरून तिला एका दगडावरती आपटलं. आपल्याबरोबर अभिषेक काय करणार आहे हे समजण्याच्या अगोदरच अभिषेकने त्या महिलेच्या तोंडावरती कटरने वार केले. तोंडावरच नाही तर बघता बघता अभिषेकने या महिलेच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती कटरने वार केले. वार करत असताना अभिषेक त्या महिलेला शरीर सुखाची मागणी करत होता. माझ्याबरोबर संबंध ठेव, मी तुला सोडून देईल असं म्हणत अभिषेक तिच्यावरती कटरने वार करत राहिला. या महिलाच्या शरीरामधून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता, त्यामुळं ती बेशुद्ध पडली आणि त्यावेळेस आरोपी अभिषेकने तिथून पळ काढला. त्या महिलेला शुद्ध आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती. त्या महिलेच्या दोन्ही हाताला सलाईन लावलेले होते. तिच्या शरीरावरती एकूण 280 टाके पडले होते. ज्याप्रमाणे गोदडी शिवतात त्याप्रमाणे त्या पीडित महिलेचं पूर्ण शरीर शिवलं होतं. तोंडावर, मानेवर, पोटावर, छातीवरती, मांडीवर कटरचे वार होते. त्यामुळे या महिलेला शरीराची हालचाल देखील करता येत नाही. 280 टाके टाकायला डॉक्टरांना जवळजवळ फक्त 22,000 रुपयाचा दोराच लागलाय. या महिलाची सासरची आणि घरची परिस्थिती हलाखीची आहे. त्यामुळे लहान मुलांना सांभाळण्याची जबाबदारी पूर्णपणे तिच्यावरती होती. त्याशिवाय हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी तिच्याकडे पुरेसा पैसा नाही. त्यामुळे पीडित महिलेच्या दोन्ही सख्या भावांनी आपली बहीण मोठ्या हल्ल्यातून वाचवली, देवाची कृपा आहे असं म्हणत आपलं घर बँकेकडं गहाण ठेवून बहिणीच्या उपचारासाठी बँकेकडून पैसे घ्यायचं ठरवलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीच्या नुसार या महिलेच्या शरीरामधून 400 मिली रक्त वाया गेल्याचं सांगितलं जातंय. तिला आणखीन 5 बॉटल रक्त द्यावं लागलं. याशिवाय पीडित महिलेची प्रकृती आता स्थिर असल्याचं सांगितलं जातंय. परंतु शरीरावरती कटरने जखमा झाल्यामुळं घाव भरायला आणखीन जास्त दिवस जातील. या सर्व प्रकरणामध्ये ज्या 19 वर्षीय अभिषेकने या विवाहित महिलेच्या अंगावरती वार केले होते. तो अभिषेक गावात कोणतीही भीती न बाळगता फिरत होता. जेव्हा महिलेने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी याला शेतामधून ताब्यात घेतलं. पण एवढं सर्व करून अभिषेकच्या चेहऱ्यावरती कोणतीही भीती किंवा कोणताही पश्चाताप नव्हता. आजकाल महाराष्ट्रामध्ये क्राईम एवढे वाढत चाललेत, लोकांना पोलिसांची धाक आणि भीती राहिलीच नाही. कोणालाही न घाबरता शरीराचे तुकडे करतात, भयंकर पद्धतीने हत्या करतात. जणू महाराष्ट्रामध्ये पोलीस नावाची गोष्ट राहिलीच नाही.